अध्यक्ष महोदय, मी अ, आज या निमित्ताने एवढंच विचारू इच्छितो की जसं वृक्ष लागवडीचं या ठिकाणी अकरा हजार झाडं लागणे हे माझ्या मतदारसंघामध्ये मंगळवेढा तालुक्यामध्ये झालेलं आहे, तर त्यावेळेला एक हजार सुद्धा झाडं तिथं लावलेली नव्हती अध्यक्ष महोदय. आणि तिथले सरपंच त्या ठिकाणी त्या वन अधिकाऱ्यांच्याकडे ज्या वेळेला अ, तक्रार करायला गेले तर वन अधिकाऱ्यांनी त्या सरपंचाला, डोनज म्हणून गाव आहे मंगळवेढा तालुक्यामध्ये, तर त्या सरपंचाला त्या ठिकाणी दम दिला गेला. तर अध्यक्ष महोदय, त्या अ, जिथं जिथं ज्या ठिकाणी वन विभागाचे अक्वायर केलेली जिथं हे आहेत, जिथं झाडं लावायची आहेत, ज्या ठिकाणी झाडं लावलेली आहेत तिथं पानवटे, C C dam, check dam, मातीचे हे जी क- करायची जी प- नुसते हे कागदावरतीच केलेले आहेत अध्यक्ष महोदय. आणि हे कागदावरती करून त्या वन्यजीव प्राण्यांचं त्या ठिकाणी जिथं पाणी टँकरने टाकायचं आहे तिथं पाणतळे न करता त्या ठिकाणी टँकरचंही बिल काढलं जातंय, ते पाणतळेचंही बिल काढलं जातंय.
चला मंत्री महोदय उत्तर द्या. माननीय मंत्री महोदय उत्तर द्या.
अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टीचा या C C T C C T T C M, check dam, माती, तिथल्या आतले असणारे पानवटे हे न करता बिलं उचललेले आहेत. हाही मोठा घोटाळा आहे. तर माझी मंत्री महोदयांना आपल्या मार्फत विनंती आहे, या सगळ्या कामांची खातेनिहाय चौकशी करून अध्यक्ष महोदय, त्याचे फोटो सुद्धा या ठिकाणी मी आणलेले आहेत. या सगळे अध्यक्ष महोदय.
चला मंत्री महोदय उत्तर.
माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी बऱ्याच कामाचा उल्लेख केलेला आहे. त्यांच्याकडे जे जे पुरावे असतील ते त्या ठिकाणी माझ्याकडे पाठवावेत. पुन्हा मी सांगतो की सूक्ष्म पद्धतीनं त्या ठिकाणी तपासणी करून जे घटक त्याला जबाबदारी असतील त्या सर्वांवर कार्यवाही करण्यात येईल.